स्वरा, चल ना औषध प्यायला. मग बरी कशी होशील तू? आ?
बघा किती सारे आहेत तिला. बघा इकडे हे बघा, हे गोळ्या, हे गोळ्या दिसते का?
चल ना. लयच मोठे औषध दिले तर. स्वराला झाली सर्दी तिला.
हे गोळ्या, हे दोन गोळ्या, हे एक, हे दोन, तीन, हे चार,
आणि सर्दीसाठी औषध बघा तिच्या. आणि ती औषधं घेत नाही, कुठं जाऊन उभं राहील. चल ना बाबा औषध घ्यायला. बघ कशी करते.
सात. हे बघा, हे आम्ही हे जर पाणी गेलं, हे औषध आहे आणि हे गोळी, ही वाली गोळी नाही का?
तेवढं मोठं औषध नाही ते, सांडण त्यातली गोळी. ही पण औषध आहे बरं का. एक गोळी टाकली, अर्धी गोळी तिची.
हा,
अगं एवढं मोठं पाणी कशाला टाकलंस त्याच्यात? ते औषध बघ ना. ते आता एवढं मोठं कशा औषध पिणार आहे? अगोदरच एवढे औषध आहे. रात्रभर काय औषधच पाहिजेत बसायचंय का?
पाणी प्यायचं तुला? ये पाणी पी.
चल मी शान वाळेन, तू पटकन पिऊन घे, नाही तर मम्मी बघ मग कशी बळच पाहिजे तुला. चल मी चल शान बाळे माझ.
तुला औषध पाजते आता.
हा दे तिला दोन दोन तीनच औषध द्यायचे आता, पुन्हा दोन तीन द्यायचे तास अर्ध्या तासाने, एक तासाने अर्ध्या तासाने परत औषध द्यायचे.
हे नको नको, पाणी प्यायचंय. हे पाणी आहे ना.
पिल्लू माझी. हे गप हे नाटक करू नका ना, शांत राहा.
बाई पिती ना औषध?
तिला करून दे, करून दे.
तिला पाजू का?
मला धर. हा, मला हात धरा.
तिला धरून पाजू? आम्हाला तू चल ना, मी तू पी. हा माझ्या हाताने तू.
अगं नको.
हे गोड आहे, गोड आहे.
हा, मी पिते. हा, धर. हात धर माझे, हात धर माझे, हात धर.
हे पी, हे पी, हा हे पी.
हा, मला पाच.
तू पहिलं पी, मग ती पेन. तू पी पे ग.
I I I I.
हे अनन्या का गं?
सांडलं का औषध?
नाही, थोडस.
इकडं दे. अगं दीदी ती गोळी माहिती का अर्धी सांडलं औषध सगळं. किती रडती ती.
हे फेकून आले.
तुझ्या हाताने पे, तुला हाताने पे, तुझ्या तुझ्या तुला कोणी नाही पाजणार.
तर टाकलं ह्या.
तू पी पी की सर्दीचं. हा हे पिऊन बघ, सर्दीचं पी. हा पी तू पण, सर्दीचं तर आहे. हा हे धर.
मला तर बिलकुल आवडत नाही आमची, तरी पिते.
आणि तू पण पी आता. दीदी पिती ना?
किती पैसे असते? ओहो,
गोड आहे, गोड, मधासारखं लागतंय.
आहा,
मी बघितलंय सकाळी पिऊन.
खरं
हा खरंच, तू थोडस बघ, एक एक असं कण बघ ना पिऊन थोडस जिभेला चाटून.
ही पोरगी ना बरी कशी होणार आहे बिना औषधाची?
मध दिसायला लागले मला मध.
पी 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 बघ तर, पिऊन बघ, पिऊन पिऊन बघ. दीदी पण पिती बघ, तू पण पिऊन बघ.
पिलू प्या, पिलू प्या माझ्या बारक्या पिलू, माझ्या
तिला पिऊच वाटा नाही औषध.
किती पेज असते?
हुशार पिलू प्या,
बळच तरी कवर पाजावं, आता बळच तिला पाजावं लागल.
किती पेज असते?
हुशार पिलू.
3, 3.5 ml, 3.5 बस.
मस्त आहे. पाणी टाक ना, पाणी टाक.
हा पी. नको, तशीच पी. अगं खरंच गोड लागते.
माहिती मला. आणि बघ टेस्ट करून. आता मी औषध पिते बघ, मी पिते बघायच. हे बघ. मी नाही, तुला नाही देणार. मग सगळं पेटू. नाही. तू पी.
तिला पाचती.
ते बघ.
धरा अन्नेश पप्पा, हिला आता बळच औषध पाजावं लागलं, पर्यायच नाही.
बलके बलके पडेगे.
मी पकडू बारक्याला.